आपण खाऊन बघूया.
अप्रतिम. उगाच म्हणायचं म्हणून म्हणत नाही, खरंच खरंच कमाल आहे.
नमस्कार मंडळी, मी vaishalideshmukh. Suhana Safar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. नेहमीपेक्षा वेगळ्या अशा काही रेसिपीज आणि थोडंसं वेगळं आयुष्य जगणारी माणसं यांचा परिचय मी तुम्हाला माझ्या या चॅनलवर नेहमीच करून देत असते. आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला मटार पुऱ्याची रेसिपी करून दाखवणार आहे. आता मटाराच्या पुऱ्या सगळेच जण करतात, कारण थंडीत छान मटार मिळतो. पण आजच्या रेसिपीमध्ये मी असं एक पीठ वापरणार आहे पुरी करताना की जे तुम्ही आत्तापर्यंत वापरलं नसेल आणि तुम्हाला ते पीठ ओळखायचं आहे. मी रेसिपी करून दाखवतेय तोपर्यंत तुमच्या कल्पनेला वाव आहे आणि जर तुम्हाला नाहीच ओळखू आलं तर रेसिपीच्या शेवटी मी ते तुम्हाला सांगणारच आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बघा आणि करून सुद्धा बघा. चला तर मग लागूया तयारीला.
तसं तर हल्ली बारा महिने मटार मिळतो, अगदी गरज असेल तर फ्रोझन मटार सुद्धा मिळतो. पण सीझनमध्ये म्हणजे हिवाळ्यात जो कोवळा मटार मिळतो ना, त्याची चव काही वेगळीच असते. तर आता तोच मी बाजारातून आणलाय आणि त्याचे असे मस्त हिरवेगार दाणे काढून घेतलेत. आज मटारपुरी करण्यासाठी मी पाव किलो मटारचे दाणे वापरणार आहे. हे बघा, या बॉलमध्ये मी मटारचे दाणे घेतले. आता हे मटारचे दाणे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. मटारचे दाणे मी स्वच्छ धुवून घेतले. आता ते मिक्सरमध्ये टाकते आणि त्याच्याबरोबर थोड्याशा लसणाच्या पाकळ्या पण बारीक करून घेऊ. पाकळ्या थोड्या मोठ्या मोठ्या आहेत म्हणून मी त्या चिरून घेतल्या. आता लसूण आणि मटार एकत्र मिक्सरमधून काढून घेते. जर लसूण नसेल तर आलं लसूण पेस्टसुद्धा वापरता येईल. दोन तीन वेळा फिरवून आता बारीक पेस्ट अशी छान करून घेतली. थोडं थोडं पाणी घालत अशी पेस्ट झाली पाहिजे. आता ही जी मटारची पेस्ट आहे ती मी एका भांड्यात काढून घेते. या पेस्टमध्ये आपण आता बाकीचं सगळं साहित्य घेऊ. हे पहा, याच्यामध्ये मी तिखट, हिंग, हळद, मीठ हे सगळं घालते. हिंगामुळे जरा मटारचा उग्रपणा कमी होतो आणि ते पचायलाही जड जात नाही. आता या पेस्टमध्ये आपल्याला हे पीठ मिक्स करायचंय आणि मग त्याच्या पुऱ्या करायच्या. हे बघा, आता हे पीठ घेतलंय. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं या पेस्टमध्ये घालून आपल्याला असा छान गोळा करायचा आहे. हळूहळू अंदाजाने लागेल तसं पीठ ह्याच्यात घालून कणकेसारखा गोळा करून घ्यायचा आहे. शक्यतो एक्स्ट्रा पाणी वापरायचं नाही. तर आता हे बघा, हे कुठलं पीठ मी घेतीये हे तुम्हाला ओळखायचंय. जर ओळखू आलं नाही तर रेसिपीच्या शेवटी मी तुम्हाला ते सांगणारच आहे.
पुऱ्या लाटतो तसा घट्ट गोळा झाल्यानंतर त्याला तेलाचा हात लावून परत एकदा मळून घ्यायचं आणि मग पंधरा मिनिटं पीठ झाकून ठेवायचं, म्हणजे जरा त्याच्यामध्ये सगळं तिखट मीठ वगैरे याची चव मुरते. पंधरा मिनिटांमध्ये आता पीठ छान मुरलंय. आता आपण याच्या पुऱ्या करायला घेऊ. पुऱ्या करण्यासाठी मी पोळपाट लाटण्यावर पुऱ्या करणारच आहे, पण एक प्लॅस्टिकचा कागद घेणार आहे, म्हणजे आपल्याला तेल किंवा पीठ काही लावावं लागत नाही. कारण पुऱ्या लाटताना तेल वापरलं की त्या तेलकट होतात आणि पीठ वापरलं की सगळं तेल खराब होतं. त्याच्यामुळे प्लॅस्टिकच्या पेपरवर बिनधास्त आपण पुऱ्या करू. पुरी खूप पातळ पण लाटायची नाही आणि खूप जाडही नको. आता मी तुम्हाला सुरुवातीला विचारलं होतं की या पुऱ्या करताना कुठलं पीठ वापरलं असेल, काय वाटतंय तुम्हाला? आता अजून जर तुम्हाला ओळखू आलं नसेल तर आता सांगते की ह्या पुऱ्या करताना मी कोकणी वड्यांचं पीठ वापरलेलं आहे. त्याला भरडा वडा पीठ पण म्हणतात. ह्याच्यामध्ये तांदूळ, उडदाची डाळ, धणे, जिरे, बडीशेप असं सगळं मिक्स असतं. एकतर हे पीठ थोडंसं जाडसर असतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये उडदाची डाळ, धने, जिरे, बडीशेप असल्यामुळे त्याला एक खमंगपणा असतो, त्याच्यामुळे मटारचा उग्रपणा पण कमी होतो. आता हे कोकणी वड्यांचं पीठ बरेच जण घरी करतात, नाहीतर विकतसुद्धा बऱ्याच ठिकाणी ते मिळतं. आणि जर तुमच्याकडे कोकणी वड्यांचं पीठ नसेल तर तुम्ही थालपीठाची भाजणी वापरून बघा, त्याच्यासुद्धा पुऱ्या खूप छान होतील. आता ह्या अशा सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. तर मग कसं वाटलं कोकणी वड्याचं पीठ आणि मटार याचं कॉम्बिनेशन? मस्त आयडिया आहे ना? तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि आज मी ह्या मटार पुऱ्या केल्या आणि या गरम गरम पुऱ्या खाण्यासाठी आज कोण आलाय आपल्याकडे माहिती आहे का? चला बघूया.
वा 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 आई, म्हणजे एरवी तू मला असे वेगवेगळे पदार्थ करून खाऊ घालायचीसच, पण आता व्लॉगच्या निमित्ताने तर अजून व्हरायटी मला मिळतेय समोर. आणि तू या पिठांचं रहस्य सांगितलंस का लोकांना, वड्याच्या पिठाचं? की मी नाटकाच्या प्रयोगासाठी रत्नागिरीला गेले होते आणि तिथे एका काकूंनी मला ह्या आपण जे वडे खातो चिकन बरोबर, फिश बरोबर, तर ते पीठ त्यांनी मला दिलं. त्याच्यासोबत एका कागदावर त्याचं प्रमाण आणि या सगळ्या गोष्टी पण लिहून दिल्या. त्याचे हे वडे आणि त्याच्यामध्ये मटार सुद्धा ऍड केलेले आहेत. तर आता आपण खाऊन बघूया. आईनेच केलेल्या आवडत्या लसणाच्या चटणी बरोबर ती मी आता फर्स्ट घास घेणार आहे. अप्रतिम. उगाच म्हणायचं म्हणून म्हणत नाही, खरंच खरंच कमाल आहे. वा,
छान झालं ना हे कॉम्बिनेशन, मटार आणि भरडा वडा पीठ.
खरंच मस्त झाला.
जमून आलंय.
आणि अजिबात तेलकट पण झालेल्या नाही आहेत ना पुऱ्या,
हम्म.
कारण आपण एरवी कणिक वापरून करतोच पुऱ्या, पण मी म्हटलं की जरा भरडा वडा पीठ पाहून वापरून बघूयात काय होतं ते, जरा वेगळं कॉम्बिनेशन.
हम्म. हम्म.
कारण काय असतं, ह्या वडापीठामध्ये तांदूळ असतात आणि उडदाची डाळ असते, बाकी धने जिरे असं थोडंसं भाजणीसारखं, त्यामुळे काय तर त्याचा एक खमंगपणा येतो, म्हणून ते वडे.
हम्म. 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 हम्म.
आणि थोडंसं जाडसर पीठ असल्यामुळे अजून त्याला एक छान चव येते.
हम्म.
आता आपण नॉनव्हेज घरी करत नाही, नाहीतर हे वड्यांचं पीठ ऍक्च्युली कोंबडी वडे वगैरे आपण ऐकतो त्याच्यासाठी असतं, त्याच्यामुळे आपण घर म्हणजे घरी नॉनव्हेज मी करत नाही, त्यामुळे म्हटलं चला आता हे वडे कुठल्या प्रकारे वापरता येईल ह्या वड्यांचं पीठ, त्याचा मी थोडंसं विचार केला.
हा तेच हो.
आणि आता मटारच्या सीझनमध्ये इतके छान मटार येतात आणि आपल्याकडे तुला माहितीये जास्त मटार असे खूप कोणाला आवडत नाहीत ना, म्हणजे भाजीत टाकलेले किंवा पोह्यात असं सगळ्यात खूप असं मटार नाही आवडत.
हम्म. हम्म. हो.
पण आता तुला हे वड्यात घातलेले मटार हे कसे वाटतात?
मस्त वाटतंय.
<laughs>
म्हणजे मटार करंजी जरा तेलकट होते, हेवी होते, तसंही नाही वाटत आहे.
हा.